नमस्कार सगळ्यांना. मी आज सानवी सोबत आहेत, माझी भाची लाडकी या ठिकाणी सानवी उपस्थित आहे आणि मी स्वतः प्राध्यापक Vaibhav Ghadage सर सर्वांचं स्वागत करतो. तर सानवी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे आज. तर सानवी सकाळी लवकर उठते, मोबाईल अजिबात बघत नाहीत. पण ती इतर मित्रांना काय सांगाल सानवी तू? काय काय केलं पाहिजे सांगितलं पाहिजे? मोबाईल बघितलं पाहिजे का नाही बघितलं पाहिजे?
अभ्यास करू, अभ्यास करायचं, खायचं, परत मोबाईल बघायचं नाही, अभ्यास करायचं.
हा, मोबाईल अजिबात बघायचं नाही. मोबाईल बघितल्यावर काय होतं?
आंधळ होत.
आंधळ होतं. आणि अजून काय होतं? दिसत हा, म्हणून लहान मुलांनी मोबाईल बघितला पाहिजे का काय केलं पाहिजे?
नाही. अभ्यास करे पाहिजे.
अभ्यास केला पाहिजे. मोबाईल बघितला
मोबाईल बघितलं का थप्पड मार.
थप्पड मारायची. कुणी मारायची?
आ?
कुणी मारायची?
मम्माने.
तिच्या तिच्या मम्माने त्याच्या त्याच्या त्या जे मोबाईल बघते त्याला मारायची. हा हा, व्हेरी गुड.
अशी मार.
आणि मोबाईल बघितलं आपलं डोळे जाते.
सगळे डोळे जातात ओरडून, आपल्याला कुठं दिसायचं?
हा, म्हणून सगळ्या मित्रांना, माझ्या छोट्या मित्रांनो, अजिबात तुम्ही मोबाईल बघू नका सांग. बोल.
सगळ्या मित्रांना मोबाईल बघायचा नाही, अभ्यास करायचा.
Very good. तर आपण पुढील व्हिडिओमध्ये दोघ जण भेटणार आहोत. मित्रांना सांग, आता आम्ही आज या ठिकाणी थांबत आहे. नवीन व्हिडिओ बनवणार त्यावेळेस मी आणखी नवीन तुम्हाला माहिती सांगणार आहे म्हणा. हा, या ठिकाणी आपण थांबूया म्हणा असं म्हण व्हिडिओमध्ये. बाय.
बाय.
थांबूया. ओके.